नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 24 जून 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 176. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी बाळू श्रीराम यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल घेते. बायको ही भांडणाला बघ बहाणा शोधणारी, बायको ही भांडणाला बघ बहाणा शोधणारी, नाव माझे घ्यावयाचे तर उखाणा शोधणारी. राबताना पाहतो मी रोज माझ्या सोबतीला, जीव घेणे कष्ट आहे पण तराणा शोधणारी. आठवेना गोष्ट माझ्या ह्या उपाशी पाखरांची, ती उपाशी पण पिलांना रोज दाना शोधणारी. एकटा होतो कधी मी नेहमी ती संगतीला, बोलताना आत माझ्या ती शहाणा शोधणारी. संयमी वाटे जरी ती वेगळे आहे करारी, आपल्यातच आतला तो वीरबाणा शोधणारी. बायको ही भांडणाला बघ बहाणा शोधणारी, नाव माझे घ्यावयाचे तर उखाणा शोधणारी. बाळूसरांनी लिहिलेली ही गझल खूप छान आहे, मला आवडली. तुम्ही व्हिडिओ पहा, व्हिडिओ पाहून तुम्हीही सांगा ही तुम्हाला गझल कशी वाटली. आणि यासारख्या आणि नवनवीन गझल माझ्या चॅनलला मी अपलोड केलेल्याच आहेत, यानंतरही अपलोड करत राहीन. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. सर्व गझल पाहून माझ्या अभिप्राय द्या. आणि आज आता इथेच रजा घेते. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत धन्यवाद.